शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे थाळनेर ग्रामपंचायतीच्या वतीने अमरधाम परिसरात विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. वड, पिंपळ, नीम, अशोक, बदाम अशा विविध झाडांची वृक्ष लागवड करण्यात आली. थाळनेर ग्रामपंचायतच्या प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच मेघा निकम तसेच विविध कार्यकारी सहकारी सोसायटी थाळनेर चेअरमन रमेश मराठे, शिरपूर पंचायत समितीचे माजी उपसभापती विजय बागुल, थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, माजी सरपंच भरत मराठे, शिवसेना शिंदे गटाचे शिरपूर तालुका अध्यक्ष भीमराव कोळी, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंह जमादार, संचालक रमेश जमादार यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. थाळनेर येथील आजी माजी पदाधिकारी यांच्या हस्ते देखील वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सरपंच मेघा निकम, माजी उपसभापती विजय बागुल यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते अमृत शिंदे, प्रेमचंद शिरसाट, संदीप पाटील, ग्रामपंचायत सदस्य नवनीत वाडिले, मोतीलाल भिल, गणेश चौधरी, प्रदीप देवरे, मंगला कोळी, ग्रामपंचायत सदस्य भटू शिरसाट, सुनील शिरसाट, शांताराम कोळी, रुपेश पाटील यांच्यासह थाळनेर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज अ, थाळनेर येथे आपण अमरधाम या परिसरात अ, आमचे माझे सासरे अ, श्रीयुत आबासाहेब अ, शालिक तोताराम पाटील आणि आमच्या सासूबाई श्री अ, श्रीमती हिराबाई शालिकराव पाटील यांच्या स्मरणार्थ आपण वृक्ष लागवड करत आहोत. अ, आणि या वृक्ष लागवडीमध्ये तुम्ही सर्वांनी सहभाग घेतला, वृक्ष लागवडीला सगळ्यांनी सहाय्य केलं, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. आणि सर्वजण मिळून ह्या वृक्ष लागवडीचा पण आपण अ, सिद्ध करूया आणि एका गावाला, अमरधामाला एक नवी अ, ओळख देऊया.
नमस्कार. आज थाळनेर ग्रामपंचायतर्फे सरपंच मेघाताई मॅडम तसेच इतर ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या वतीने थाळनेर या अमरधाम परिसरात अतिशय चांगला उपक्रम ग्रामपंचायतीने आणि त्यांच्या सर्व टीमने आयोजित केलेला आहे आणि एक पर्यावरण चांगलं राहावं या चांगला संदेश देण्यासाठी त्यांनी आज या ठिकाणी बरेच झाड लागवड केलेले आहे. सर्व परिसरामध्ये झाडं लागवड होत आहे. तरी खूप चांगला उपक्रम त्यांनी आयोजित केला आहे. तरी मी आमच्या थाळनेर पोलीस स्टेशन वतीने मी खरंच थाळनेर ग्रामपंचायतीचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra न्यूज, थाळनेर.